वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण तालुक्यातील धोडप किल्ला येथे कामाची मोहीम सुरू. कळवण तालुक्यातील धोडप किल्ला हा छत्रपती शिवाजी महाराजांना आणि संभाजी महाराजांना जयंतीपुरते मर्यादित न ठेवता मागील 6 वर्षापासून किल्ले धोडपवर श्री रौद्रशंभू प्रतिष्ठान अनेक उपक्रम राबवत आहेत. जसे की ऐतिहासिक शिवजयंतीची महाराष्ट्रातील सर्वात उंचावर साजरी केली जाणारी शिवजयंती आहे. तसेच वर्षभर किल्ल्यावर स्वच्छता मोहीम, वृक्षारोपण मोहीम आणि दुर्गसंवर्धन मोहीम सुरू असतात. तसेच दिनांक 4 मे रविवार रोजी झालेल्या मोहिमेत किल्ल्यावरील ऐतिहासिक पाण्याची टाकी साफ करण्यात आली. जवळपास 3 ट्रॅक्टर इतके दगड आणि गाळ काढून टाक्यांनी मोकळा श्वास घेतला. सध्या अजून पण काही कामं टाकी साफ करायची चालू असल्याने पुढील रविवारी होणाऱ्या मोहिमांना जास्तीत जास्त युवकांनी उपस्थित राहून सहकार्य करावे, असे आवाहन समितीच्या वतीने करण्यात आले. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी सुरेखा गांगुर्डे, देवळा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.